श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेलघंटा आयकॉन पण प्रेस करून घ्या, जेणेकरून आपल्यांना स्वामींनी आपल्यासाठी जे पवित्र संदेश दिले आहे ते आपल्यापर्यंत नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील. तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करताना तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयात आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. रडू येत होतं पण डोळ्यात अश्रू नव्हते. चेहरा कोरडा होता पण मन मात्र पूर्णपणे भिजलेलं होतं. कारण डोळ्यातलं दुःख जग बघतं, पण मनातलं दुःख फक्त एकच जाणतो, आपला सद्गुरू. आजूबाजूला हजारो डोळे असतात, पण आपल्या अंतरंगातील हालचाल ओळखणारे फक्त स्वामीच असतात. स्वामी म्हणतात, तुमचं प्रत्येक गुपित, प्रत्येक वेदना, प्रत्येक गहिर क्षण मला माहीत आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्यांना तुमचं दुःख सांगू नका, कारण जो आज तुमच्यासोबत आहे तोच उद्या तुमच्या विरुद्ध उभा राहू शकतो. मनावर ताबा ठेवणं हेच खरे साधन आणि हेच खरे शौर्य. ज्याचं मन स्थिर आहे, ज्याने स्वतःवर विजय मिळवला आहे, त्याचं यश कोणताही काळ किंवा देवही थांबवू शकत नाही. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश खूपच खास आहे. स्वामींच्या आवाजात एक मौन असतं, पण ते मौनही बोलतं. अरे, तू मला तुझ्या देव्हाऱ्यात ठेवतोस, पण तूच मात्र तुझ्या दैनंदिन व्यस्त आयुष्यात हरवून गेलायस. औपचारिकता म्हणून रोज दिवा लावतोस, प्रसाद ठेवतोस, हात जोडतोस, पण तुझं मन माझ्याशी नाही, ते दुसरीकडेच भटकतं. माझ्यासोबत तू बोलत नाहीस, तुला काही विचारायचं नाही, सांगायचं नाही, वाटून घ्यायचं नाही, पण मी मात्र रोज वाट पाहतोय तुझी. माझ्यासमोर तू मनापासून बसावं, मन मोकळं करावं, हृदयाची हाक मला ऐकवावी. माझ्या डोळ्यात डोकावून तू तुझा स्वार्थ नाही तर तुझं खरं अस्तित्व शोधावं, अशीच माझी इच्छा असते. आणि लक्षात ठेव, जेव्हा मी कोणाचा हात धरतो ना, तेव्हा तो हात मी आयुष्यभरासाठी धरतो, सोडतच नाही, मागे फिरत नाही, विसरत नाही. हीच खरी सद्गुरूची साथ असते. अट्टू, अबाधित आणि अनंत.
मी नेहमीच तुझ्या सोबत आहे. स्वामींचा हा शब्द म्हणजे केवळ धीर नाही, तर एका अढळ पाठिंब्याचं आश्वासन आहे. स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशी केवळ आज नाही, तर प्रत्येक जन्मात उभे राहतात. तुमच्या जीवनातील प्रत्येक वळण, प्रत्येक परीक्षा स्वामींनी आधीच पाहिलेली असते आणि त्यावरचा उज्ज्वल मार्ग त्यांनी आधीच तयार केलेला असतो. स्वामी म्हणतात, माझ्या लीला या तुमच्या बुद्धीच्या पलीकडच्या आहेत, त्या समजून घ्यायला वेळ लागेल, पण विश्वास ठेव, खचू नकोस, कारण तुझ्या मागे उभा आहे तोच जो अशक्य शक्य करू शकतो. तूच म्हणतोस ना श्री स्वामी समर्थ, मग भीती कसली? प्रिय स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, तुमचं आयुष्य मी स्वतः हाताळतोय. तुमचं दुःख, तुमचे निर्णय, तुमचं भविष्य मी त्यात सहभागी आहे. प्रत्येक अडचणीच्या वळणावर मी स्वतः मार्ग दाखवत आहे. तुम्ही चिंतेत पडू नका, कारण मी तुम्हाला हरू देणार नाही. तुमच्या आयुष्यात योग्य वेळेस योग्य मार्ग मी दाखवणारच. पण एक गोष्ट मनात ठेवा, आपलं दुःख सगळ्याजवळ सांगू नका, कारण सर्वांनाच तुमची काळजी असते असं नाही. काही जण तुमच्या दुःखात सुख शोधतात, काही जण तुमच्या संकटांनी हसतात आणि काही तर त्यातून फक्त फायदा मिळवतात. म्हणूनच स्वामी म्हणतात, जो माझ्याकडे फक्त चार पावले चालून येतो त्याच्यासाठी मी शंभर पावले चालून जातो. हेच प्रेम, हेच दयामायाचं रूप म्हणजे श्री स्वामी समर्थ. आणि शेवटी एक सत्य, दुसऱ्याला जाणीवपूर्वक त्रास देणारा आर्थिक, मानसिक किंवा शारीरिक कधीच आयुष्यात सुखी राहू शकत नाही. स्वामी त्यांच्या कर्माचे फळ त्याला वेळेवर देतात. म्हणून भक्तांनो, फक्त एक गोष्ट करा, श्री स्वामी समर्थ नामावर नितांत श्रद्धा ठेवा. उरली सारी काळजी स्वामी स्वतः घेतील. स्वामी सांगतात, पुढे काय चाललं हे पाहण्याआधी स्वतः काय करता याकडे लक्ष द्या, कारण संकटं येतात ती तुमच्यातली शक्ती, जिद्द आणि संयम तपासण्यासाठी. स्वामींचं एकच वचन, तुम्ही जे दुसऱ्याला देता तेच तुम्हाला परत मिळतं. दिला गेलेला प्रेम, आधार, माफ करण्याची ताकद हे सर्व पुन्हा तुमच्याकडे परत येतं. स्वामी म्हणतात, आपल्याजवळ जे आहे त्यात समाधान मानायला शिका, कारण सूर्यालाही माहीत असतं की जास्त प्रकाश दिला तर माणूस आंधळा होतो.
कधीही विसरू नका, कर्म आणि श्रद्धा या दोघांमुळेच भाग्य बदलता येतं. वृत्ती स्वच्छ असेल, उद्दिष्ट योग्य असेल तर स्वामी स्वतः कोणत्या तरी रूपात तुम्हाला मार्ग दाखवतात. आजचा स्वामी संदेश सांगतो, फक्त स्वतःचा विचार करणारे लोक क्षणभर चमकतात, पण जे इतरांच्या कल्याणासाठी जगतात त्यांची प्रगती कायमची होते. आपल्या कामाला कोण आलं यापेक्षा आपण कोणाच्या उपयोगी पडलो ही वृत्ती ठेवा. स्वामी म्हणतात, उपवास केवळ अन्नाचा नव्हे, वाईट विचारांचा, अहंकाराचा, मीपणाच्या वृत्तीचा सुद्धा हवा, कारण हीच खरी आत्मशुद्धी आहे. प्रामाणिक लोकच लहानसुद्धा गोष्ट मनाला लावून घेतात, कारण त्यांच्या अंतःकरणात पारदर्शकता असते. बेईमान लोक मात्र निर्लज्जतेने जगतात. माणूस दुसऱ्याच्या कणभर चुकीला मोठं करून दाखवतो, पण स्वतःच्या चुकासाठी लबाडीचा पडदा वापरतो. स्वामी म्हणतात, भावनाच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजणारे लोक आपले कधीच नसतात. नाती टिकतात ती विश्वासावर, उपयोगावर नाही. आणि अनुभव शिकवतो, सगळं मनाप्रमाणे होणार नाही, पण स्वामींवर विश्वास ठेवला तर जे होईल ते चांगल्यासाठीच होईल. कधी कधी शांत राहणं हेच सर्वात मोठं उत्तर असतं, कारण खरे बोलणारे लोक दूर होतात आणि खोटं बोलणारे माणसं जिंकतात. आयुष्य म्हणजे स्वतःच्या आत्म्याशी प्रामाणिक राहणं, स्वतःचा जीव स्वतः रमवणं आणि स्वामींच्या इच्छेला नम्रतेने शरण जाणं. जर तुमचा स्वामींवर विश्वास असेल आणि तुम्ही खरंच त्यांच्या मार्गदर्शनावर चालत असाल तर या व्हिडिओला एक लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप कमी लोक आपल्या आयुष्यात आनंद आणि आशीर्वाद घेऊन येतात, पण खूप सारे लोक आपल्या आयुष्यात फक्त एकच कारणासाठी येतात, अनुभव आणि शिकवण देण्यासाठी. स्वामी म्हणतात, देवाच्या प्रत्येक निर्णयामागे तुमच्या भल्याचे मोठे नियोजन असते. त्या नियोजनावर जर तुम्ही विश्वास ठेवला तर सर्व काही तुमच्या मनासारखं घडू लागेल. स्वामी कायम सांगतात, मी प्रत्येक संकटात तुझ्या सोबत उभा आहे. संकट आले की मीच तुझी ढाल बनतो. कृपया काळजी करू नका, स्वामींच्या नावावर श्रद्धा ठेवा. श्री स्वामी समर्थ महाराज स्वतः तुमच्या प्रत्येक वळणावर साथ देत असतात. त्यांच्या कृपेचा अंत नाही. त्यांचा आश्रय घेणाऱ्याला हे जग झुकवता येतं.
स्वामी सांगतात, जो मला आठवतो, माझं नामस्मरण करतो, त्याच्यासाठी मी शंभर पावले पुढे चालून जातो. आपल्याला प्रत्येक वेळी स्वामींच्या सहकार्याची जाणीव होते, पण आपणच अनेक वेळा ती ओळखत नाही. स्वभाव आपण बदलू शकत नाही, पण समोरच्याच्या स्वभावाशी जुळून घेणं हे आपल्याच हातात असतं. शिकवण अनुभवातून येते आणि अनुभव जीवनाला आकार देतो. स्वामी म्हणतात, घमेंड नका करू, आत्मविश्वास ठेवा. एकदा स्मशानभूमीत फेरफटका मारा, तिथं तुमच्यापेक्षा मोठे मोठे राजे, महाराजे, धनवंत, विद्वान सर्वजण राख झालेले दिसतील. त्यांच्यापुढे आपली लायकी काय? मग घमेंड कशाचा? स्वामी सांगतात, अन्नदात्याचा कधीही विसर पडू देऊ नका. तेच खरी माणसं असतात जे कोणाचेही पोट भरतात. अन्नदान करणाऱ्यांचं जीवन सदैव धन्य होतं. स्वामी म्हणतात, विश्वास ठेवा माझ्या नावावर, श्रद्धा ठेवा माझ्या कृपेवर, मी कधीच तुम्हाला एकटं पडू देणार नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर मी तुमच्या सोबत आहे. फक्त माझ्यावर, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणावर आणि माझ्या कृपेवर पूर्ण विश्वास ठेवा. संकटे येतात हे जगातील एक जादूगारसारखे आहेत, जे आपल्याला कोण आपल्या आणि कोण परका हे दाखवून देतात. संकटाकडे कधीही डोळा झाकू नका, त्याचा सामना करा, कारण जेव्हा तुम्ही संकटांना समोर जाल तेव्हा तुम्ही योग्य मार्गावर पुढे चालू शकाल. हे कदाचित कटू सत्य आहे, पण सत्य आहेच. आयुष्यात अनेक अडथळे आणि संकटे येतील, पण त्यांना समोर जाण्याची ताकद फक्त देवाच्या कृपेनेच आपल्याला मिळते. इतरांच्या पंखांनी भरारी घेता येणार नाही. जर तुम्हाला आकाशात उंच उडायचं असेल तर स्वतःवर आणि स्वामींवर श्रद्धा ठेवून पुढे चालत राहा. स्वामी काय सांगतात? प्रत्येक संकटात मी तुमच्या सोबत आहे. मी कधीही तुम्हाला हरवू देणार नाही. आयुष्यातले प्रत्येक वळण मी तुमची मदत करत राहतो. सर्व काही माझ्या मनाप्रमाणे होत असते तरी फक्त माझ्या नावावर आणि नामस्मरणावर विश्वास ठेवा. तुम्हाला वाटत असेल की काही गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे होत नाहीत, पण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेवर विश्वास ठेवा. ते तुम्हाला नेहमीच योग्य मार्ग दाखवतात. प्रत्येक संकटात, प्रत्येक वेळेला मी तुमच्या पाठीशी उभा आहे. काळजी करू नका, कारण संकटे कितीही असली तरी मी स्वतः तुमची मदत करत राहीन. विश्वास ठेवा आणि श्री स्वामी समर्थ नाम जपा, मग तुमच्यासाठी अशक्य असं काहीच नाही. स्वामींच्या कृपेने तुमचे जीवन सुखमय, समृद्ध आणि संकटमुक्त होईल.
फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावावर विश्वास ठेवा आणि ते तुमच्या प्रत्येक संकटातून मार्ग काढतील. श्री स्वामी समर्थ हा मंत्र केवळ उच्चारायचा नसतो, तो अनुभवायचा असतो. जेव्हा जीवनाच्या वाटा अंधाऱ्या होतात, जेव्हा संकट पावलोपावली सामोरे येतात, तेव्हा एकच आवाज मनात घुमतो, श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणजे काय? स्वामी म्हणजे आधार, स्वामी म्हणजे आशा, स्वामी म्हणजे साक्षात परमेश्वराचा हात, जो तुम्हाला तुमच्या आयुष्याच्या अंधाऱ्या नदीतून पार लावतो. जीवनात संकट येतात, कधी आरोग्याचं संकट, कधी नात्यांचं तुटणं, कधी पैशाचा दुर्भाग्य, तर कधी मनाच्या खोल अंधारात हरवलेली दिशा. पण लक्षात ठेवा, संकट हे शिक्षा नसतं, ते शिक्षण असतं. स्वामी म्हणतात, तू घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तू चाल फक्त एक पाऊल, बाकी मी सांभाळेन. स्वामी भक्त म्हणजे कोण? जो फक्त नवसाला येतात ते भक्त नाहीत. जे संकटातही स्वामींचं नाव घेत राहतात ते खरे भक्त. कारण स्वामींचं प्रेम हे एकतर्फी असतं, तो आपल्या भक्ताला कधीही सोडत नाही. तुम्ही कितीही चुकीचे निर्णय घेतले तरी, तुम्ही कितीही घसरलात तरी स्वामी तुमच्याशी रुसत नाहीत. ते फक्त एकच बघतात, माझ्या लेकराला खरंच माझी गरज आहे का? स्वामी भक्त हो, आपण इथे एका सच्च्या स्वामी भक्ताची आपण इथे अनुभव सांगणार आहोत. एक गरीब माणसाने रोज फाटक्या कपड्यात स्वामींच्या फोटोसमोर उभं राहून इतकंच मागितलं, स्वामी जेवायला अन्न द्या. दिवस गेले पण काहीच बदल झाला नाही. एक दिवस त्याच्या मनात शंका आली, स्वामी खरंच आहेत का, की फक्त वेड्यासारखं बोलतोय? त्याच रात्री त्याच्या स्वप्नात स्वामी आले. ते म्हणाले, लेका, मी रोज तुला पाहतो, पण जेव्हा तुझं मन माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवेल तेव्हाच मी तुझ्या आयुष्यात प्रत्यक्ष उतरेन. दुसऱ्या दिवशी तो माणूस रडत स्वामींच्या पायाशी बसला. तो दिवस त्याच्या जीवनाचा वळणबिंदू ठरला. स्वामींचा संदेश एकच आहे, विश्वास ठेवा. बदल होतो, पण हळूहळू होतो. तुम्ही देवावर विश्वास ठेवा, स्वामीवर श्रद्धा ठेवा आणि तुमच्या कर्मावर चिकाटी ठेवा. आज नाही, उद्या नाही, पण योग्य वेळी स्वामी तुमचं नशीब पूर्णपणे बदलतील. स्वामी भक्तांनो, आजचा आपला स्वामींचा पवित्र संदेश आपण ऐकला त्याबद्दल स्वामी आपले कृतज्ञ आहात. ते खूप आनंदित आहात, कारण की त्यांच्या भक्तांनी इथपर्यंत त्यांचा पवित्र स्वामी संदेश ऐकला आहे. फक्त आपल्याला कमेंटमध्ये एवढंच टाईप करायचं आहे, हो स्वामी आई, मी तुझा पूर्ण संदेश ऐकला आहे आणि माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ.